नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना त्रेपन्न मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार आता नुकसान भरपाई. शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई आलेली आहे. पावसाचा एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड सर्वेक्षणाचे आयुक्त कृषी आयुक्तांनी निर्देश करण्यात आलेले आहे. हे खंड असलेले जिल्हानिहाय मंडळे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना, त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चाळीस आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपले सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अत्यंत महत्त्वाचं अपडेट असणार आहे. व्हिडिओ आहे स्किप न करता बघा. शेतकरी बांधवांनो, जिल्ह्यानुसार आपण ॲड बघ बघणार आहोत. खरीप पीक योजनेत एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई म्हणून म्हणून विमा नुकसान भरपाईच्या पंचवीस टक्के रक्कम अकाऊ दिली जाते. ही निकष गृहीत धरून राज्यात तेरा तालुक्यातील त्रेपन्न मंडळामध्ये पिकांच्या नुकसानीसाठी हा निकष गृहीत धरून राज्यात तेरा तालुक्यातील त्रेपन्न मंडळामध्ये पिकांच्या नुकसानीबाबतचे सर्वेक्षण करावे असे आवाहन कृषी आयुक्त यांनी दिले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आतापर्यंत एक्क्याण्णव टक्के अर्थात एक कोटी बत्तीस लाख हेक्टरवर खरीपाच्या पेरण्या झाल्या आहेत. मात्र जुलैच्या तिसऱ्या आठवड्यानंतर पावसाची दडी मारली. हा कालावधी अनेक ठिकाणी दोन आठवड्यापेक्षा अधिक आहे. याचा थेट परिणाम सोयाबीन, कापूस, तूर, भात या महत्त्वाच्या पिकांवरती झाला आहे. तेरा तालु तेरा तालुक्यातील त्रेपन्न मंडळामध्ये पावसाचा खंड हा बावीस ते तेवीस पंचवीस दिवसाचा झाला आहे. पिकांच्या वाढीवर तसेच उत्पादनावरती परिणाम होईल असे कृषी अधि अधिकाऱ्यांनी म्हणणे आहे. प्रधानमंत्री पीक विमा खरीप पीक विमा योजना योजनेत राज्याने यंदा एका रुपयामध्ये पीक विमा काढला आहे. शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी म्हणून अधिकाऱ्यांना सर्वेक्षणाचे निर्देश दिले आहे. आता अहवाल विमा कंपन्यांना देईल अधिसूचनासुद्धा काढण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नुकसान भरपाई मिळणाऱ्या शेतकऱ्यांची गावानुसार यादी आपल्याला बघायला भेटते. अकोला नगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, स्वतः सोलापूर, सातारा अशा प्रकारे इथे अशा जिल्ह्यांची नावेसुद्धा आलेली आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. या व्यतिरिक्त नवीन काही अपडेट आली नक्कीच तुमचे शेअर करण्याचा प्रयत्न करा. जितका होईल तितका व्हिडिओ हा शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.